नमस्कार शेतकरी मित्रांनो, गोल्डन सीताफळ कटिंग कशी करायची आणि केव्हा करायची हे सांगणार आहे. तर कटिंग करताना रिफिल साईज काडी काढून टाकायची आणि पेन्सिल साईज काडी ठेवायची, जेणेकरून पेन्सिल साईज काडीला जे फळ येते ते साधारण पाचशे ते सातशे ग्रॅमच्या पुढे जाते आणि रिफिल साईजला जे फळ येते त्या फळाची साईज छोटी असते, ते झाडावर टिकून राहत नाही. तर कटिंग ही साधारण मेच्या शेवटच्या आठवड्यात चालू करायची, कारण पावसाला सुरुवात होते, जेणेकरून झाडांना गारवा भेटतो आणि त्याची वाढ चांगली होते. कटिंग करताना अशा प्रकारे काळजी घेतली तर आपल्या बागेतील सीताफळीचे उत्पन्न चांगल्या प्रकारे निघू शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेलच असे मला वाटते आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.